जरी अहर्निश जाण लागले
हाय, हॅलो, नमस्कार. मी निकिता आणि स्वागत करते तुमचं आपल्या व्रितिका पाटील चॅनलमध्ये. तर मला आज एवढा अफसोस व्हायला लागला, कारण मला काल झाला ना दोन्ही पण लेकराचं अभ्यंग स्नान करायचं होतं. पण पहिले विचार केले की नको, एवढं गडबडमध्ये कशाला करायचं, कारण कालचं काम एवढं लय होतं, चकली हे ते सगळं फराळाचं बनवायचं आणि त्याच्यामध्ये माझी एवढी गडबड म्हणजे नाही ते पॉसिबलच नव्हतं. म्हणजे त्याच्या पहिले मी नेक्स्ट आणि केव्हा तर करायला होतं, म्हणजे आता नेक्स्ट वर्षीच करायला होतं म्हणून विचार केले ते. आणि थोडे बहुत रील्स हे ते असं बघणं आणि मला वाटलं माझ्या दोन्ही पण लेकराचं करायचं होतं आणि लालीचं तरी फर्स्ट दिवाळी आहे, सोबतच स्वीटीचं पण छान आता माझे बेबी आहे ना, छान वाटते ते सगळं आता केलं म्हणजे मेमोरीसुद्धा राहून जायते म्हणून आज वाटलं चला आता ते सगळं करून घेते. एक दिवस लेट झाले तरीसुद्धा आणि मी आज करून घ्यायचं ठरवले म्हणून पटकन माझं आवरून घेतलं. सकाळी 4 वाजता सुटून आता 6 वाजले, नाही नाही सॉरी 8 वाजले. सो माझे सगळे कामं झालात, आंघोळ पूजा वगैरे, आता फक्त ते सगळं करून घ्यायचं आहे. चला ते सगळं बघूत कसं कसं होतंय, कसं कसं होतंय. आणि गोष्ट म्हणजे आज झाला ना वैभवलक्ष्मी पूजासुद्धा करायचं आहे. आज पण तेवढंच गडबड गोंधळ आहे तरीसुद्धा मला सगळंच मॅनेज करायचं आहे. चला इथून माझ्या कामाला सुरुवात झाली. सगळ्यात आधी तर मी हे पडदा लावून घेवलेले, कारण मला सगळे कामं इथूनच करायचे आहेत. म्हणजे लालीचे फोटोज आणि स्वीटीचा व्हिडिओ जे काय बनवायचं अभ्यंग स्नानचा. त्याच्यानंतर मी पूजा पण इथंच करावं म्हणले, पण आता बघूत काय काय होतंय पुढे. आणि गोष्ट म्हणजे मी वॉलड्रॉपसुद्धा आत्तापर्यंत यूज केले आणि जे काय लालीचे फोटोज काढाय हे व्हाईट कलरचं मॅट मागेल त्याने ते सुद्धा यूज झालं नव्हतं, पण आज मला भरपूर यूज घ्यायचं होतं. सो झेंडूचे पण फुलं थोडेच होते आज जरा, म्हणजे जसं काय मी प्लॅन केलं तसं होईना झालं, तरी पण मी सगळं ॲडजस्ट केले. माझी लाडूबाई तर नीट चक्क ऐकना झाली मला तिथं पाट्यावर बसायला, कारण तिला फक्त त्याच्यावर खेळायचंच होतं आणि तिला काजू बदाम असं काहीतरी खाऊ देऊनच मला गप्प बसवावं लागलं. आज तर दिवाळीचं दुसरा दिवस आहे आणि पहिल्या दिवशीच अभ्यंग स्नान राहते. सो मला ते काय कामामध्ये नाही झालं, त्याच्यासाठी आज माझी इच्छा जे काय आहे असं व्हिडिओ काढायची आणि ते पूर्ण करून घ्यायचं होतं. तर नाही फक्त स्वीटीचंच करणार झाले, जे शॉर्टसाठी बनवलं त्याने ते पण झालं आणि तिला जसं मला करायचं होतं ते पण करून घेतलं. म्हणजे लालीला पण उरकून टाकावं म्हटलं ते, म्हणजे तिचं 4 मंथ स्टार्ट झालं आणि 16 डेटलाच झाले, तरीसुद्धा आता दिवाळीचं म्हणजे त्याच्यामध्ये फोटो काढून घ्यावं म्हटलं ते. पण असं झालं की तिला आंघोळ घातलं त्याने लगेच झोपी गेली. असं द्या त्या दिवसामध्ये कवा का टाईम घटना तिचं मी काढून घेते. ते तसंच ठेवलं मी स्वीटीचे जे फोटो काढले नाही ते तसंच ठेवलं. आता त्याच्यावरच लालीचं पण उरकून टाकते मी. नंतर झालं पूजा वगैरे. आज लवकरच पूजा करायचा म्हणाला तर 4-5 वाजेपर्यंतच आहे म्हणून पूजाचा टाईम. सो 4 वाजता तर आम्ही पूजा करून घ्यायचा, म्हणजे आतापासूनच सावरावं लागते. आणि प्लस पॉईंट प्लस दुसरं काम म्हणजे पोळ्या वगैरे करायचं, ते थोडंसं हेल्प करू लागतं. अजून आईची पोळ्या त्यांचं आणि सगळं तयारीचं होलेलं आहे. चला मग आता काय काय होतं आहे बघूत. चला मी माझ्या लालूला मस्त असं रेडी केलं आणि 1 तास लाईटाचं वेट केल्यावर नाही हिचे फोटो काढायला टाईम घटलता आणि त्याच्यामध्ये हिनं ड्रेस घातल्या घातल्या रडायला सुरू केले. सो त्याच्याकडे आता थोडंसं निवारायला घेऊन आले आणि हिला काल पण असंच करलं, ती नवीन ड्रेस घातला घातला. सो लगेच काढावं लागतं हिचं ड्रेस. असं होतं, फक्त फोटो काढून घ्यायचं पदर घालते, त्याच्यानंतर चेंज करून टाकते. तर आता 4 वाजलेले आणि आतापासून पूजाची सगळी तयारी चालली आहे. मी म्हणले 4 वाजताच पूजा सगळी उरकून जाते म्हणून, पण थोडंसं लेटच आहे. म्हणून माऊलीचं पण आज त्यांचा वाढदिवस आहे, त्यांची पण पूजा करून घ्यायचं आहे. आता ते सगळं मांडून घेतलात आणि मी आता पत्र त्यांनी पूजा मांडून घेतो पत्र सॉरी त्यांनी पूजा मांडून घ्यायचं पत्र मी पोळ्या वगैरे करून घेतले सगळे पटकन, कारण संध्याकाळ पत्रांनी आता हेच सगळं धावपळ चालत राहते आणि त्याला स्पेशल टाईम द्यायचं स्वयंपाकाला म्हणजे होईना आणि सगळ्याला पूजा वगैरे करायचं राहते. लक्ष्मीची पूजा सोबतच माऊलीची पूजा म्हणजे दोन्ही पण जास्त एकच गडबड होऊन जाते. सो असं काही चाललेलं आहे. आता मी थोडंसं दिवे वगैरे आता आई दिले सगळं, सो ते सगळं आता वाट्यातून लावून घेते. चला मी तर मस्त रेडी झाले हो. मस्त म्हणण्यापेक्षा नाही, मी आईची पुरा पुराणी साडी लेवले, जे पुराणी वाटणार झाले आणि ह्याला लेवायला नाही. मी कित्येक दिवस झाला वेट करायला, ते कवा लिहू, कोणत्या फेस्टिवलला लेऊ, कुठं जायच्या वेळा लेऊ म्हणून. असं आता त्या साडीला लेवायचा आज योग आलाय. असं आता इकडे सगळे घरचे घरबार पूजा करायला बसलात, म्हणजे त्यांचं प्रवचन चालू आहे म्हणून ऐकायला बसलात. मी पण थोडंसं ऐकले, त्याच्यानंतर बाहेर दिवे वगैरे लावायला आले, कारण संध्याकाळच्या टाईमला स्टार्ट झालं ते पण आई ताई सगळे तिथं बसलते, म्हणजे आता हे सगळं कामं मीच करून घेत होते. चला आमची पूजा तर पुरा 11 वाजेपर्यंत चालणार आहे म्हणून आमची चिल्लर पार्टीसोबतच दिवाळी कंप्लीट होत्या वाटलेली आज. आता फटाकडे बघा, सो आज फटाकडे सुद्धा थोडेच आहेत, म्हणजे रोज रोज फोडून पार करून टाकला ते पोरं. असं तर तेवढेच का होईना झाडातून लावून घेतो, थोडंसं दिवाळीसारखं वाईब येऊ दे. आता आई ताई तिथंच बसतात पूजासाठी, सो मी पण थोडंसं अटेंड केलं. त्याच्यानंतर आता बघूत आणि जे काही पूजा लास्टला आरतीतून राहते ना ते सगळं आता. आणि हमेशा कसं हे पुरा पैऱ्या सगळं भरून टाकतो तो, पण ह्यावेळेस असं टाईमच नव्हता, म्हणजे संध्याकाळीच असं संध्याकाळच्या टाईमलाच लावून घेत होते, पण आता जास्तीच वेळ झाला म्हणून सिम्पलमध्ये एवढंच लावून घेतलं. आणि ह्या लाईटिंगनं पण जरा भरून वाटलं, चालतंय वाटलं. ह्यावेळेस दीपावळीच वाटणार झाल्या, म्हणजे दरवर्षी कसं सगळे ताई पण राहतात, एकदम फेस्टिवलसारखं वाटतंय आणि एकदम बोर बोर असं वाटलेलं आहे. माझी स्वीटी तर फुटतंय फुटतंय. कसं आहे, कसं कसं आहे स्वीटी रे?
Oh my God, Sweety कसं होतं? मग मग असं उडलंय उडलंय.
जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरी. मानस पूजा ध्यान जपावे दिसवी मन त्याचे, तरीच जन्मा येऊन केले सार्थक देहाचे.
चला तर रात्रीचे 10:30 वाजल्यात, आमची पूजा अर्चा सगळ्या झाल्या आणि माऊलीचा वाढदिवस छान साजरा केलो आम्ही. माझी लालू पण वेट करत बसल्या माझं, म्हणजे झोपेला आली आहे तिनं आता.
चंपा दिसली खाली.
चंपा दिसना चंपा.
चला आजच्या ब्लॉगला इथंच एंड करूत आणि व्हिडिओ आवडलाच तर लाईक, शेअर, सबस्क्राईब सोबतच कसं वाटलं, कोणचं पार्ट छान वाटलं मला कमेंट करून सांगा. भेटूत पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
आपल्या माऊलीला 59 वर्ष.